मसाजोकचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने आज आपण या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी विष्णू चाटे यांना बीड संभाजीनगर या हायवेवरती ताब्यात घेतलेला आहे त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आता आतापर्यंत आतापर्यंत या प्रकरणामध्ये चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये जयराम चाटे महेश केदार प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या प्रमुख आरोपींना आपण ताब्यात घेतलेले आहे सदर चाटे आरोपी आरोपी या आरोपींना आरोपीचा शोध घेण्यासाठी आपण पुणे शहर नाशिक शहर परिसर आणि संभाजीनगर या भागामध्ये आपण वारंवार त्याचा पाठलाग करत होतो आणि आज अखेर त्याला आपल्याला ताब्यात घेण्यामध्ये यश आलेले आहे उर्वरित आरोपींचा शोध घेण्यासाठी आपली तीन पदके कार्यरत आहेत आणि ती राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये त्याचा शोध घेत आहे विष्णू चाटे यांच्यावरती खंडनीचा देखील गुन्हा दाखल आहे आणि या खुनाच्या हात्यामध्ये देखील त्यांचा प्रमुख सहभाग आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका